नमस्कार, साप्ताहिक कमलाबाई संदेश यूट्यूबवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. करमाळा तालुका हा सोलापूर जिल्ह्यामध्ये सातत्यानं गाजणारा तालुका आहे. विशेषतः सोलापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करमाळा तालुक्याला झुकतं माप मिळतं, जास्त निधी मिळतो. करमाळ्याला खूप मोठा जिल्हा परिषदेचा निधी आलेला आहे. या गेल्या वर्षभर जोरदार चर्चा सुरू आहे. नेमकं काय आहे जिल्हा परिषद, जिल्हा परिषदेचा निधी आणि करमाळा तालुका, नेमकं काय समीकरण आहे, काय परिस्थिती आहे, वास्तवता काय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आपल्या सोबत आहेत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय संजय (मामा) शिंदे. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, गेल्या एक वर्षभरामध्ये आपल्या विरोधकांनी फार मोठा एक अशा पद्धतीचा आरोप केला की जिल्हा परिषदेचा फार मोठा निधी करमाळ्याला दिला जातो, करमाळ्याला झुकतं माप दिलं जातं. नेमकी वास्तवता काय आहे, करमाळ्यासाठी नेमकं काय दिलं जातं आणि काय दिलेलं आहे, नेमकं यातलं तथ्य काय आहे?
साहेब, एक तर माझ्या दृष्टीनं मी करमाळा तालुक्याची विधानसभा 2014ची लढवली होती आणि सुदैवानं 2017मध्ये मला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम करायची संधी मिळाली. आता जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे फार मोठं पद आहे तसं, कारण जिल्ह्याचं नियोजन जे ग्रामीण भागाचं चालतं तर त्या सगळ्या नियोजनाचा संबंध किंवा त्याच्यासाठी असणारा निधी किंवा जिल्हा नियोजन कमिटी आपण जी म्हणतो की ह्या जिल्ह्याची नियोजन कमिटी, तर त्या कमिटीचा मॅक्झिमम निधी हा जिल्हा परिषदेमध्ये येतो. आणि जिल्हा परिषद ही अशी संस्था आहे की विशेषतः ग्रामीण भागामधल्या ज्या छोट्या छोट्या विषय असतील गाव पातळीवरचे, मग सांडपाण्याचा असेल, दिवाबत्तीचा असेल, पिण्याच्या पाण्याचा असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, पशुवैद्यकीचा असेल, एखाद्या हरिजन वस्तीतल्या मागासलेल्या वस्तीतला विषय असेल, एखादा तांडा वस्तीतला विषय असेल, तुमच्या छोट्या छोट्या लघु पाटबंधाऱ्याच्या योजना असतील, तुमचे पाण्याच्या संदर्भातले विषय असतील, तर ह्यासाठी फार मोठं काम करायला अनेक बाजूनं त्या ठिकाणी संधी आणि जिल्ह्याच्या नियोजनामध्ये मी पाहतो की आता समजा सोलापूर जिल्ह्याचा आराखडा 300-350 कोटीचा आराखडा होतो, तर त्यातला नगरपालिका आणि नगरपंचायती, महापालिका तर नाही आहे DPDC मध्ये फार निधी पण ह्यातला पोर्शन साधारण एक 350 कोटीपैकी 100 कोटी जर सोडला तर 250 कोटीच्या आसपासचा निधी हा जिल्हा परिषदेच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमधून, जिल्हा परिषदेमधून या सगळ्या पैशाचं नियोजन करता येतं आपल्याला.
संधी आहे. हो.
आणि तिथं जर सक्षमपणे काम करणारा माणूस असेल तर काय करू शकतो, त्याच्या अनेक उदाहरणं मागे घडलेली आहेत. म्हणजे पुणे जिल्हा परिषदेला आपल्या भरणे मामांचं काम आपण ऐकत होतो, तशीच परिस्थिती सुदैवाने या ठिकाणी मला पाहायला मिळाली किंवा संधी एक काम करण्याची मिळाली. हे करत असताना केंद्राचा फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी असतो. शिक्षण सर्व शिक्षा अभियानमध्ये जे अभियान चालू होतं त्यामध्ये केंद्र सरकारचा निधी येतो, समाज कल्याणमध्ये केंद्र सरकारचा निधी येतो, अशा स्वच्छतामध्ये समाज कल्याणचा निधी येतो. अशा केंद्र, राज्य आणि जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीतला बऱ्यापैकी निधी हा जिल्हा परिषदेच्या वेगवेगळ्या ह्या सगळ्या प्रश्नासाठी येतो आणि त्यानिमित्ताने ही मोठी संधी या ठिकाणी मिळाली. आणि सुदैवानं करमाळा तालुक्यातली विधानसभेची मी निवडणूक लढवली होती. करमाळा तालुक्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं काम आतापर्यंत करायचा विषय आला नाही, राजकीयदृष्ट्याही नव्हता आणि कुठलंही योगदान माझं इथं नव्हतं, तरी सुद्धा विधानसभेला करमाळा तालुक्यामधून निसटता पराभव या ठिकाणी झाला. आणि मग जिल्हा परिषदेसारखं पद मिळाल्यानंतर त्या पदावरती जी संधी मिळालेली आहे त्या संधीतून चांगल्या पद्धतीचं काम करायची ही माझी भूमिका ठेवली. <clears throat> त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचं नियोजन करत असताना मी एकंदरीत बघितलं की करमाळा तालुका हा जिल्ह्यामधल्या तालुक्यामध्ये विकासाच्या बाबतीत किंवा निधीच्या बाबतीमध्ये हा शेवटच्या नंबरला मला पाहायला मिळाला. म्हणजे आतापर्यंतच्या 25 वर्षाच्या प्रक्रियेमध्ये जिल्ह्यामध्ये आलेल्या निधीपैकी कुठल्या तालुक्याला किती निधी मिळाला आणि करमाळा तालुक्याला किती मिळाला हे जर तुलनात्मक चार्ट ज्यावेळेस मी काढले त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की सगळ्या 11 तालुक्यामध्ये खालून शेवटच्या 2 नंबरला करमाळा तालुका आहे. आणि मग तीच भूमिका घेऊन मी त्या ठिकाणी काम करायला सुरुवात केली की बाबा या तालुक्याचा अनुशेषच आहे, हा तालुका तिथल्या नेतृत्वाच्या दुर्लक्षामुळे असेल किंवा काही विकासाची प्रक्रिया कोणी त्यामध्ये लक्ष न दिल्यामुळे असेल, पण हा तालुका निधीच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणामध्ये इतर तालुक्याच्या तुलनेमध्ये मला शेवटून 2 नंबरला दिसला. आणि तीच भूमिका घेऊन मी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं. आणि मग त्या साधारणतः जिल्हा परिषदेचं नियोजन चालत असताना अध्यक्षांना असलेले अधिकार, सदस्यांना असलेले अधिकार, सभापतींना असलेले अधिकार आणि त्या अधिकाराचा वापर या ठिकाणी करण्यात आला आणि म्हणून एक चांगली संधी या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये पाहायला मिळाली.
साधारणतः कोणता आणि किती रुपयाचा निधी या तालुक्यामध्ये आला असेल, ठोस काय कामं झाली असतील या कालावधीमध्ये, आपल्या कालावधीत?
आता एकंदरीत जिल्हा परिषदेत सुदैवानं मी ज्यावेळेस अध्यक्ष झालो त्यावेळेस मला समाज कल्याणचे जवळजवळ 38 कोटी रुपये खर्चित मिळाले. म्हणजे मागच्या पदाधिकाऱ्यांच्या किंवा अधिकाऱ्यांचं नियोजन बिघडल्यामुळं 38 कोटी मला त्यावेळेस मिळाले.
वा,
रस्त्यासाठी DKDCच्या पैशामधले 20% पैसे म्हणजे साधारणतः 50 कोटीच्या 20% म्हणजे साधारणतः 5 दोन्ही 10 कोटी रुपये मला तिथं पहिल्यांदा जुन्या बजेटमधलेच मिळाले, शिल्लक राहिलेले.
शिल्लक राहिलेले
तसंच सेस फंडामधले सुद्धा मला 12 कोटी रुपये अखर्चित त्या ठिकाणी मी गेल्यानंतर मिळाले आणि तेच पैसे मी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये करमाळ्याला द्यायला सुरुवात केली आणि मग लोकांना कळायला लागलं की बाबा ह्या अडचणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मिळू शकतात.
करमाळ्याला वापर.
तर मग त्यामध्ये रस्त्याच्या बाबतीत असेल, रस्त्याच्या बाबतीत नाही म्हणलं तरी दोन बजेटमध्ये साधारण 25 ते 30 कोटी जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आपण दिले.
वा.
समाज कल्याणच्या बाबतीत पहिल्या अखर्चित रकमेपैकी मला वाटतं 16, 17, 17, 18 आणि 18, 19 आता दोन बजेट झालेत, अजून एक बजेट माझ्या हातामध्ये आहे. तर समाज कल्याणच्या बाबतीत ही साधारणतः 30 कोटीच्या आसपास या तालुक्यामध्ये तो निधी आपण देऊ शकलो. जिल्ह्याला जो सगळा निधी होता त्या निधीपैकी 30 कोटी रुपये समाज कल्याणच्या अखत्यारीतले दिले. जिल्हा परिषद सेसमधले 12 कोटीपैकी जवळजवळ 7-7.5 कोटी आपण करमाळा तालुक्यामध्ये दिले.
करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये करमाळा नगर परिषदेमध्ये आपल्याला फारसं यश हाती आलं नाही. करमाळा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीलाही फारसं यश आपल्या हाती आलं नाही. आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये फारसं यश आपल्याला हाती आलं नाही. बाजार समितीमध्ये सुद्धा एक जागा मिळाली, बाकी फारसं यश हासिल आलं नाही. पण या निवडणुकीमध्ये अपयश असताना सुद्धा तुम्ही इतक्या ताकदीनं लढताय, याचं काय रहस्य आहे?
नाही, शेवटी हो का, मला आमदार होऊ वाटणं हा भाग वेगळा, पण मला नक्की माझ्या मनाची खात्री पाहिजे. आणि माझं कुठल्याही बाबतीत व्यवसाय असू द्या, हे असू द्या, आपण एखादं स्वप्न बघणं, ते बघत असताना त्याच्या मागे काय काय प्रयत्न आपल्याला करावे लागतील, त्याच्या मागे किती तुम्हाला कार्यक्षमपणे काम करावं लागेल, ह्या सगळ्याचा विचार डोक्यामध्ये असतो. आणि मग तेवढं तुम्ही, मी नुसतंच मला आमदार व्हायचंय म्हणून चालणार नाही, मला लोकांपुढे जावं लागेल, लोकांना मी सिद्ध करून द्यावं लागेल. बरं, सिद्ध करायला जशी जिल्हा परिषदची संधी मिळाली तशी ह्याही संधी राजकारणामध्ये फार थोड्या मिळतात, पण मिळालेल्या संधीमधून तो एक मेसेज लोकांमध्ये जातो की बाबा मी केलेला ज्या संस्थेमध्ये काम करतो आज, माझ्या व्यवसायामध्ये असेल, कारखानदारीमध्ये असतो, शेवटी तुमची विश्वासार्हता निर्माण करणं हा भाग असतो त्यामध्ये, आणि त्या दृष्टीनं मी प्रयत्न करतो.
आता मागच्या निवडणुकीला आपल्यावरती तिघाही विरोधकांनी म्हणजे बाकीच्यापैकी स्पर्धक तिघाही विरोधकांनी असं म्हटलं की बाबा हे करमाळा बाहेरचे उमेदवार आहेत, आपण मतदारसंघातले आहात ही गोष्ट वेगळी, पण बाहेरचे आहेत. याही निवडणुकीमध्ये असं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतंय, काय काय स्थिती असेल यावेळी?
नाही, एक तर आता तो मुद्दा कितपत आहे मला माहित नाही. म्हणजे मी लोकांमध्ये संपर्कातच एवढा राहायचा प्रयत्न केला की मी तो प्रॅक्टिकली मुद्दा खोडून काढायचा प्रयत्न केलेला आहे.
खोडून काढ.
मी म्हणणार नाही असं. जास्तीत जास्त माझ्यावरती जे आरोप होते की मी संपर्कात राहणार नाही, पुन्हा येणार नाही, तर मी जास्तीत जास्त लोकांमध्ये मिसळायचा प्रयत्न केला, लोकांना कृतीतून दाखवून दिलं हे सगळं.
बरोबर.
त्यामुळं आता भविष्यात लोक त्याच्यावरती नक्कीच विश्वास ठेवतील. हे करत असताना दुसरी बाजू अशी आहे की मी जरी भौगोलिकदृष्ट्या तिकडं असलो तरी मतदारसंघामध्ये माझं नाव आहे, मतदान ह्या मतदारसंघामध्ये आहे. आणि भविष्यकाळामध्ये आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जसं संपर्कामध्ये मी राहणार आहे तसं मला तालुक्याचं नेतृत्व दिल्यानंतर मी या ठिकाणी संपर्क ह्याहीपेक्षा सुद्धा जास्त पद्धतीनं ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी माझं स्वतःचं या ठिकाणी ऑफिस, घर अशा पद्धतीनं माझ्या आता हालचाली सुरू आहेत. मी जागाही शहरामध्ये या ठिकाणी घेतलेली आहे. भविष्यकाळामध्ये असं कोणी फिजिकली आणि असंही कोणी माझ्यावरती आरोप करू शकणार नाही.
गेल्या 2 वर्षातला फ्लो असं मला ऐकायला भेटलं नाही की बाबा संजय शिंदे गटाचे अमुक अमुक व्यक्ती बागल गटात गेले, पाटील गटात गेले, जगताप गटात गेले, पण या तिन्ही गटातले लोक आपल्याकडे येत आहेत, आलेले आहेत, फ्लो चालू आहे. याबद्दल काय रहस्य सांगाल आपण?
ज्या पद्धतीनं इतर तालुक्यामध्ये विकासाची प्रक्रिया झाली तशी प्रक्रिया झालेली दिसत नाही. म्हणजे कैलासवासी मामांच्या नंतर ला ब्रेक लागला थोडाफार प्रमाणामध्ये. मामांच्या कालावधीमध्ये बाकीच्या तालुक्याच्या तुलनेनं ह्या तालुक्यामध्ये विकासाची प्रक्रिया सुरू झालेली होती. आणि मग नेहमीचं राजकारण इथलं गटातटाचं, युत्या आघाड्याचं, त्यामधून तेच नेतृत्व पुढं आलेलं आणि त्याच कार्यकर्ते तेच कार्यकर्ता ह्या गटातून फुटला तर त्या गटात, त्या गटातून फुटला तर ह्या गटात, नवीन संधी नव्हती आणि ती संधी विकासाची दृष्टी देणाऱ्या अशा प्रकारची नव्हती. आणि मग मी या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतरच्या घडामोडीमध्ये मी माझी भूमिका ठेवली की आपण विकासाच्या मुद्द्यावरती हे सगळं करायचं. मग विकासाच्या दृष्टीनं काम करायला सुरुवात केल्यानंतर लोकांना, कार्यकर्त्यांना ते भावायला लागलं आणि एक नवीन संधी माझ्या निमित्तानं त्यांना दिसायला लागली, भविष्यात चांगल्या पद्धतीचं काम मामा करू शकतील ह्या आशेनं ही सगळी मंडळी माझ्याकडं.
आता लोकसभा आणि लोकसभेच्या पाठोपाठ विधानसभा म्हणजे फार जवळचं रणमैदान आहे.
गेल्या विधानसभा निवडणुकीला आपण बऱ्यापैकी काही काही आश्वासनं दिली होती. सत्ता नाही परंतु जिल्हा परिषदेची फार मोठी सत्ता पण मिळाली, त्याचा बऱ्यापैकी आपण फायदा पण करून घेतला. तर गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनापैकी काय आपण पूर्ण केलंय आणि काय आपल्याला करायचं राहील?
एक तर आश्वासनं मी कुठली दिलेलीच नव्हती.
बरं.
मी भविष्यकाळामध्ये इथलं नेतृत्व मिळाल्यानंतर तुमच्या ऊसाच्या अडचणी असतील, कारखानदारी असतील, त्यासाठी प्रयत्न करेल अशा प्रकारचं बोललो होतो. दुसरा एक माझ्या डोक्यामध्ये विषय होता की इथं स्पिनिंगसारखं वस्त्रोद्योगासारखा एखादा उद्योग चालू करायचा, आणि तोही प्रयत्न माझा सुरूच आहे. दुर्दैवानं शुगरचा धंदा असेल किंवा वस्त्रोद्योगाचा धंदा असेल, जागतिक लेवललाच आज परिस्थिती बघितली तर हे दोन्ही बिझनेस आता अतिशय संकटातून चाललेले आहेत गेल्या 3-4 वर्षात. म्हणून ज्यावेळेस त्याची संधी चांगली आपल्याला मिळेल त्यावेळेस नक्कीच ते सुद्धा आपण करायचा प्रयत्न आपला भविष्यकाळामध्ये राहणार आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये करमाळा तालुक्यातील किंवा करमाळा मतदारसंघातील लोकांसमोर आपण कुठलं स्वप्न ठेवणार आहात?
राजकारणात एकतर मी कमी बोलतो आणि काम जास्त करतो, त्यामुळे स्वप्न दाखवून ही निवडणूक आपल्याला लढवायचीच नाही. मागच्या विधानसभेत सुद्धा मी स्वप्न दाखवली असती तर मी आमदार होऊ शकलो असतो, कारण माझा पराभव काय असा फार मोठ्या फरकाने झालेला नाही. उदाहरणच सांगायचं झालं तर साधं कारखानदारी त्यावेळेस आमची कागदपत्र चालू होती, जागा घेतलेली होती, अजून काही परवानग्या राहिलेल्या होत्या, त्याचा नारळ सुद्धा आम्ही फोडला नाही. जर स्वप्न दाखवून निवडणुका करायच्या असत्या तर त्याही वेळी केल्या असत्या. आपल्याला कुठल्याही प्रकारचं असं कोणाला स्वप्न दाखवायचं नाही, कोणाची फसवणूक करायची नाही, जे करायचं विकासाच्या दृष्टीनं. मी एवढंच म्हणेल की या तालुक्यामध्ये काम करण्याच्या दृष्टीनं फार मोठं पोटेन्शियल आहे आणि त्या दृष्टीनं मला संधी मिळाल्यानंतर मी त्या सगळ्या विषयावरती, मग तुमचा शिक्षणाचा असेल, इथं उद्योगाच्या संदर्भातले असतील, उद्या कारखानदारीच्या बाबतीतले असतील, त्याच्या बाबतीत चांगल्या पद्धतीनं आपण काम करू. पण जे आपल्याला आपल्या हातामध्ये आहे त्याची आपण वाच्यता करावी. ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत त्याची स्वप्न लोकांना दाखवून फसवून मतं कुठल्याही प्रकारची घेऊ नये. मग अशा आपण बोलत होता की या सगळ्या प्रक्रियेमध्ये 2014 पासून सातत्यानं तुम्हाला निवडणुकीमध्ये पराभव पत्करावे लागले, तरीसुद्धा तुम्ही उद्याच्या विधानसभेचा दावा कसा करताय? तर त्याही बाबतीत मी आपल्याला नम्रपणे सांगेन की ही प्रक्रियाच अशी आहे की मला आमदार होऊ वाटतं त्याला 20 वर्ष झालेली आहेत, पण आमदार होण्यासाठी तेवढे कष्ट करावे लागते, तेवढा वेळ द्यावा लागतो, तेवढं काम करावं लागतं. तर त्या दृष्टीनं माझी तयारी सुरू आहे आणि मला नक्की माहीत आहे की माझा जो पराभव झालेला आहे तो अतिशय थोडक्या मताने झालेला आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ही सगळी राजकारणाची प्रक्रिया बघितली तर तुम्ही नारायणाबाचं उदाहरण बघितलं तर नारायणाबालाही 3-4 टर्म इथं लढावं लागलं होतं.
लढावं लागलं, प्रयत्न करावा लागला.
आजही इथल्या गटातटाच्या राजकारणामध्ये कैलासवासी दिगंबर मामांचा बागल गट असेल, 100% सत्ता मिळत असताना त्यांनाही काही दिवस त्यामध्ये सिद्धता आपली स्वतःची करावी लागली आणि त्यानंतरच हे होतं.
दूर राहावं,
आणि हे सगळं मला माहीत असल्यामुळं मी मागच्या वेळेपेक्षा आज बरं चाललंय ना, मी शेवटी बघत असतो ते मागच्याकडे बघत असतो, पुढच्याकडे बघून कधी दिवस काढून तुम्ही सुखी राहू शकत नाही. मागच्यापेक्षा परिस्थिती आपली चांगली आहे ना. आज मताच्या बाबतीमध्ये मला विधानसभेच्या वेळेस 14.5% मतं या ठिकाणी पडली होती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये 12.5% मतं पडलेली आहेत. तीच त्याच्यानंतर तुम्ही कारखान्याच्या निवडणुकीमध्ये ती 26-27% मतं पडली आहेत. मार्केट कमिटीलाही जवळजवळ 27-28% काहीतरी मला मतं या तालुक्यामध्ये पडली.
वाढ झाली.
मागच्यापेक्षा तर बरं चाललंय ना म्हणून चालणारा माणूस आहे मी. म्हणजे मला मताची गरज मागच्या आकडेवारीप्रमाणे 3000 मताची गरज आहे, पण मी त्याच्यापेक्षा जास्त तयारी करून प्रयत्न करतोय आणि नक्कीच त्याला पुढं भविष्यामध्ये यश येईल.
विरोधकांचा एक आपल्यावरती नेहमीच आरोप असतो की धनशक्तीच्या माध्यमातून माणसांना खरेदी करण्याचं काम केलं जातं, याला काय आपण सांगू शकाल?
नाही, शेवटी राजकारणात कसं असतं की कुणी स्वतःवरती चुका मान्य करत नाही. म्हणजे पराभव झाला की म्हणायचं की समोरच्यानं पैसे जास्त वापरले म्हणून पराभव झाला, आणि विजय मिळाला की मग माझ्या कर्तृत्वावरती मिळाला.
हा,
ही राजकारणातली बोलायची भाषा असते. आणि त्यामुळं आता हाही आरोप माझ्यावरती 2014ला मोठ्या प्रमाणामध्ये होत होता. मी इथं अनेक निवडणुका लढवले. मी आज 4 वर्ष 4.5 वर्ष या तालुक्यातल्या सामान्य माणसाच्या कॉन्टॅक्टमध्ये, सामान्य माणसामध्ये मिसळतोय. त्यामधून लोकांना जे समजायचंय आता की मी पैशाचं राजकारण करतो का नाही करतो, आज याही ठिकाणच्या आरोप करणारी मंडळी मार्केट कमिटीला किती मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केली त्याचेही मला अनेक आकडे या ठिकाणी ऐकायला मिळते. मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये पण दुसऱ्यावरती आरोप करताना सांगायचे की तो गेला, त्यांच्याकडे एखादा कार्यकर्ता गेला तर तो प्रेमाने गेला, त्यांच्या कर्तृत्वाकडे बघून गेला, आणि माझ्याकडे आला की मग देण्या घेण्यावरती आला. ही राजकारणातली भाषा आहे. लोक हळूहळू सत्य समजून घेतील, थोडा उशीर असतो, सत्य समजायला थोडा उशीर असतो, पण लोक सत्यच हुडकून काढत असतील याच्याबद्दल मला खात्री आहे.
बाजार समितीची निवडणूक करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये फार महत्वाची ठरलेली आहे.
बाजार समिती निवडणूक आमदार पाटील आणि माजी आमदार जगताप यांच्या युतीनं झाली आणि नंतर मात्र सत्तेच्या माध्यमामध्ये शिंदे गट, जगताप पाटील गट एकत्र आले, पण ऐनवेळी त्यातील पाटील गटाचे बंडगर सर बागल गटाला भेटले आणि तिथंच गोंधळ उडाला आणि त्यामध्ये पाटील गट आणि जगताप गटामध्ये दुरावा निर्माण झाला. तर जगताप गट आणि जगताप गटाचे प्रतिनिधी आपल्याकडे येण्याच्या मार्गावरती आहेत, तुम्हाला काय वाटतं याबाबत?
नाही, पहिला मुद्दा मी स्पष्टपणे सांगतो की मी कुठल्याही गटाच्या युतीच्या भानगडीत पडलेलो नाही. म्हणजे मार्केट कमिटीला सुद्धा माझी स्पष्टपणे भूमिका होती की मी कुणाशी कुठल्याही गटाला पाठिंबा नाही देणार. एखाद्या गटानं माझ्या 2 मताला 1 मताला पाठिंबा दिला तर तो मी घेईल, पण मी स्वतःहून कोणालाही पाठिंबा देणार नाही. आणि त्याप्रमाणे आपण जगताप गटाकडं आपली भूमिका मांडली होती की तुमचे 7 सदस्य आहेत, त्या 7 मधला तुम्ही आणि इकडं बागल गटाकडे 8 आहेत. समजा आमच्याबरोबर असलेले सावंत गटाचा एक असेल किंवा आमचा चंदूकाका असेल, ह्या दोन्ही आम्ही एका विचारानं होतो. तर ह्या दोन्ही मताच्या बाबतीमध्ये आम्ही तटस्थ राहिलो तर बागल गटाचा होत होता हे चित्र आहे, म्हणजे संख्या बेरीज आहे ती शेवटी.
बरोबर.
तर त्यामुळं मी जगताप गटाला सांगितलं होतं की तुम्हाला जर तुमचा गट वाचवायचा असेल तर या दोघांपैकी चंदूकाकांना सभापती करा तुम्ही, तुमची 7 मतं यांना द्या. आम्ही त्यांच्या गटामध्ये सामील झालेलो नव्हतो किंवा आम्ही पाठिंबा द्यायला गेलो नव्हतो.
हा
तशीच भूमिका बागल गटाच्याही कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी माझ्याशी चर्चा केलेली होती. तिथेही स्पष्टपणे मी सांगितलं होतं की बाबा तुमचे 8 मत आहेत, आम्ही तटस्थ राहिलो तरी तुमचा होतोय, त्यामुळं त्याचं मूल्यमापन करताना तुम्ही उपसभापतीपद दिलं तरी मी तुमच्याबरोबर तुमच्या पाठिंब्यावरती मी उपसभापतीचा फॉर्म भरायला तयार आहे. त्यामुळं मी कुठल्याही प्रकारच्या युती आघाडीच्या भानगडीत पडलेलो नाही आणि मी आजही कुणाशी अशा कुठल्या अटी घालून काही हे केलेलं नाही की बाबा तुम्ही मला विधानसभेला मदत कराल किंवा नाही कराल. शेवटी ती प्रक्रिया राजकारण आहे आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत प्रक्रिया चालत असते.
मामा, तुम्ही आजपर्यंत जे काम करत आहात, केलेलं आहे, बहु म्हणजे वेगवेगळ्या अशा पद्धतीनं आपण बोललो. मी फक्त एकच आता तुम्हाला सुचवणार आहे की तालुक्यातील मतदार हा आपल्याकडे फार मोठ्या अपेक्षेने बघतोय. येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकीच्या दृष्टीनं मतदारांना काय सांगाल, कशा रीतीनं त्यांचं तुम्ही सहकार्य किंवा काय त्यांची सहयोग मागू शकाल, ते एकदा मतदाराशी बोला.
तर या तालुक्यातल्या मंडळींना माझी मी अनेक कार्यक्रमामधूनही सांगतो की बाबा शेवटी मला काही नुसतंच तुमची मतं घ्यायची नाहीत किंवा तुमची कुठल्याही प्रकारची भूलथापा मारून फसवणूक नाही करायची.
आणि मला जिथं जिथं काही या तालुक्यामध्ये काम करायची संधी मिळाली तर त्या संधीचं चांगल्या पद्धतीनं काम करायचा मी प्रयत्न केला. जिल्ह्यामध्ये मी काम करत असताना अनेक संस्थांवरती काम केलं. मी जिल्हा परिषदेला मागे उपाध्यक्ष म्हणून काम केलं, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये काम केलं. तर तिथं लोकांच्या उपयोगी काम मी करू शकलोय का नाही ह्याचा सगळ्या मंडळींनी अभ्यास करावा आणि मला मिळालेल्या संधीमधून मी चांगल्या पद्धतीनं काम करतोय का नाही ह्याचं मूल्यमापन करावं. म्हणजे आज जिल्हा परिषदेचे 2.5 वर्ष मला मिळाले, 2-3 बजेट मला सुदैवाने मिळाले, तर त्या ठिकाणी मी किती चांगल्या पद्धतीनं काम केले, विकासाच्या किती गतीनं त्यामध्ये काम करू शकलोय आणि हे करत असताना किती पारदर्शकपणे पण करू शकलोय. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून उद्याच्या तालुक्याच्या नेतृत्वाच्या दृष्टीनं उद्याचे इथले अनेक प्रश्न आहेत. साखर कारखानदारीचा असेल, उद्या उपसा सिंचन योजनांचा असेल, अनेक हक्काचं पाणी या ठिकाणी कुकडीच्या पाण्याचं असेल, अनेक विषय या ठिकाणी तालुक्यामध्ये आहेत. तर त्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक मला संधी मिळाल्यानंतर अतिशय डोळसपणे आणि चांगल्या पद्धतीने मी करायचा प्रयत्न करेन, एवढंच मला मतदारांना सांगायचं.